श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
आज दुपारी संघाचे काही स्वयंसेवक शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा या ठिकाणी बेकायदेशीररित्या जॉईन RSS या पद्धतीने कॅम्पेनिंग चालवत होते. त्यांना शैक्षणिक संस्थांमध्ये कुठल्याही प्रकारचे धार्मिक अजेंडे राबवू नये, मग ते कुठल्याही धर्माचे असोत, हे चुकीचे आहे. त्या ठिकाणी केवळ शैक्षणिक दृष्टिकोन विकसित व्हायला हवा अशी भूमिका घेतली, परंतु ते ऐकून घेण्याच्या मानसिकतेत नसल्याने आंबेडकरी दणका दिला व कार्यक्रम बंद पाडला. तसेच ताबडतोब पोलीस प्रशासनास संपर्क करून कळवले. पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी तात्काळ दखल घेत वरिष्ठांना कळवले. पोलीस आयुक्त यांनी या प्रकारे होणारे सामाजिक ध्रुवीकरणाचे अजेंडे कुठल्याही शैक्षणिक परिसरात होऊन देऊ नये, जेणेकरून सामाजिक स्वास्थ्य खराब होऊन लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण होऊ नये, यासाठी पुढाकार घ्यावा ही विनंती.
कॉलेजच्या आवारामध्ये कुठलाही धार्मिक कार्य राहू द्या.
काय कॉलेजच्या धार्मिक नाहीच आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. पोलाइटली या सगळ्या गोष्टी आहेत. मुस्लिम असेल, बुद्धिस्ट असेल, शीख असेल, ईसाई असेल, कुणी असेल, तुमच्या RSSचा एजेंडा काय?
काहीच नाही.
मागं उभा राहा नीट.
अजेंडा काहीच नाही.
सरक साईडला हो.
आदित्य.
इकडे साईडला हो. अजेंडा काय तुमचा? धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुमचा?
एकत्र यावं.
काही देश एकत्र यावा नाही. त्या तुमच्या पॉलिसी जे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या. कळलं का? जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर 2 मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. थांबा 2 मिनिट. लवकर उचल. PIला फोन केला, उचल. तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच मी, हा. सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये. उचल लवकर, इथून उचल ताबडतोब. समोर ये इकडं. उचल, हे सांगतोय, उचल, उचल. कुठल्याही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही. 2 मिनिटात उचल हे. उचल हे. चल, उचल लवकर. हे मित्रा, उचल हे. काढ हे लवकर, उचल लवकर, काढा लवकर हे. ताबडतोब काढा. तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी? चल काढ हे. काढ लवकर, 2 मिनिटात काढ. गोडीने सांगू राहिलो, काढ. चल लवकर काढ. तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं. शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही. कळालं का? कालच तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या गोष्टी या. हा विद्यार्थी ना तुम्ही, इकडे आहो, तुम्ही इकडे या.
इकडे या. येरमे साहेबांनाच बोलत होतो आता. हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने हे सगळे धार्मिक संघटना या अशा पद्धतीने हे कार्यक्रम राबवतात साहेब. इथं RSS ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या. मला सांगा, बुद्धिस्ट धर्म असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, काही जरी असेल, त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा, हे बघा, हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल, मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा, PI साहेबाला बोलून आलं. ए, इकडे ये रे तू. कोणाला फोन लावून राहिला तू? हा, हे बा, फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा, बंद कर रे. उचल. काढ एक मिनिटात ये. मागून घे, लांबून घे.
लांबून घे, लांबून.
काढ लवकर ये.
काय काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
पलीकडे गेटला लावलं काल पोराने काढलं.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा.
पोलिसांना माहिती दिली का?
पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात, हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात. मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं याच्यात? धर्म कुठे शिकवला जातो?
अहो, काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना, आम्हाला मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
पोलीस स्टेशनला घ्या, चला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
चलो, पोलीस स्टेशनला घ्या. मी सांगतो ना तिथं, चला ना तुम्ही.
सांगा ना, इथं सांगा ना.
तुम्ही चला ना, हे बोलतो मी आम्हाला. हॅलो.
धर्म कुठे शिकवला जातो ते सांगा ना.
हॅलो, ऐका ना साहेब, या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना, इथं हे RSS चे लोक जे आहेत ना, या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले. मला एक सांगा साहेब, धर्म कोणताही असो, धर्माचा विरोधच नाहीये. अहो, काय शिकवता मला सांगा हो.
संघ हा धर्माचा विषय नाहीये. काही पण प्रोपगंडा करू नका.
पोलीस स्टेशनला आलो मी, चला.
धर्म धर्म नका लावू तुम्ही. धर्म नाही हा संघ.